सर्वांना जय भीम. आजच्या या विशेष भागामध्ये आपण बघणार आहोत की बौद्ध संस्कृतीमध्ये जे बुद्धांना जे स्थान आहे किंवा बुद्धांच्या विचारांची किंवा बुद्धांच्या गुणांची जी पूजा केली जाते तिला सर्वश्रेष्ठ असं स्थान बौद्ध धम्म स्वीकारल्यानंतर प्रत्येक जो उपासक आहे किंवा जी उपासिका आहे किंवा जे भंतेगण आहेत किंवा ज्या भिक्खुणी आहेत त्या अशा प्रकारे बुद्धांचा हा जो धम्म आहे तो समस्त मानव प्राणी जो आहे त्यांच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करत असतात. आणि आपण जर बघितलं तर बाबासाहेबांनी बुद्ध आणि त्यांचा जो धम्म आहे या ग्रंथामध्ये सविस्तर मांडणी या ग्रंथामध्ये केलेली आहे. आणि आपण जर बघितलं तर या ग्रंथामध्ये बाबासाहेबांनी असं लिहिलं आहे की प्रत्यक्ष बुद्ध जे होते ते राजा शुद्धोधन आणि महामाया यांच्या पोटी त्यांनी जन्म घेतला. आणि असं म्हटलं जाते की प्रचंड मोठ्या राजघराण्यामध्ये त्यांचा जन्म झाला आणि जवळजवळ ऐशोआरामाची जिंदगी असूनसुद्धा त्यांनी आपल्या जीवनामध्ये जी रोहिणी नदीचा जो वाद आहे त्या वादावरून लोकांमध्ये जी भांडणं घडली किंवा तशा प्रकारची जी स्थिती निर्माण झाली आणि त्यावरून त्यांनी असं शोधलं आहे की दुःखाचं जे कारण आहे त्या कारणासाठी त्यांनी त्या रोहिणी नदीचं जे कारण होतं त्यावरून बुद्धत्व प्राप्तीचा जो प्रवास आहे तो त्यांनी सुरू केलेला आहे. आणि आपण जर बघितलं तर या प्रवासामध्ये, बुद्धत्वाच्या प्रवासामध्ये त्यांना कशा कशा प्रकारे अडचणी आल्या किंवा अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न केला किंवा त्यांच्या या जो हा बुद्धत्वाचा जो प्रवास होता त्या बुद्धत्वाच्या प्रवासाला निर्वाणाचा मार्ग असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून या मार्गामध्ये कशा अडचणी आल्या किंवा कशा कशा लोकांचे जे समूह आहेत किंवा कशा कशा लोकांनी त्यामध्ये अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून बुद्धांचा जो हा निर्वाणाचा मार्ग आहे, बुद्धांचा हा बुद्धत्व प्राप्तीनंतरचा जो प्रवास आहे, या प्रवासामध्ये आलेल्या ज्या अडचणी आहेत त्या या गाथेमध्ये अर्थात जयमंगल अठ्ठगाथा म्हणून जी संबोधली जाते या गाथेमध्ये सविस्तर वर्णन आपण बघत असतो. आणि म्हणून या गाथेमध्ये असं म्हटलं आहे की ज्यावेळी मुनिंद्र म्हणजे मुनी म्हणजे अशा प्रकारची व्यक्ती म्हणजे आपण तथागत भगवान गौतम बुद्धांना भगवान असं म्हणतो. आणि म्हणून पाली भाषेमध्ये या भगवान शब्दाचा जो अर्थ आहे की ज्या व्यक्तीने आपल्या आयुष्यातील, ज्या व्यक्तीने आपल्या मनातील जे राग आहे, द्वेष आहे, ज्या तृष्णा आहेत याच्यावरती ध्यानाच्या माध्यमातून किंवा विशिष्ट प्रकारे कमांड मिळवलेली आहे किंवा अशा प्रकारच्या ज्या तृष्णा आहेत त्या समूळ नष्ट केलेल्या आहेत, अशा व्यक्तीच्या प्रवासाला आपण किंवा अशा व्यक्तीला आपण भगवान असं म्हणत असतो. आणि म्हणून पाली भाषेमध्ये आलेला जो हा शब्द आहे भगवान, याचा अशा प्रकारचा जो अर्थ आहे तो बुद्धांच्या जीवन मार्गाशी संघटित आहे. आणि म्हणून बुद्धांनी या जीवन मार्गामध्ये, बुद्धांनी या बुद्धत्वाच्या संपूर्ण प्रवासामध्ये आलेले त्यांच्या या प्रवासामध्ये आलेल्या ज्या अडचणी आहेत ते या प्रस्तुत जयमंगल अठ्ठगाथेमध्ये सांगितलेले आहेत. आणि म्हणून त्या ठिकाणी मुनी म्हणजे अशा प्रकारची व्यक्ती की जिनं ध्यान साधनेद्वारे स्वतः स्वतःचा जो मार्ग आहे तो शोधून काढलेला आहे आणि त्यासाठी फार मोठी तपस्या करून आपल्या मनातील जे अंतरकंप आहेत किंवा मनातील जे वेगवेगळे कप्पे आहेत त्या मनाच्या माध्यमातून माणूस कसा तृष्णेमध्ये अडकला जातो आणि तृष्णेच्या साखळीत जर का तो अडकला तो या ब्रह्मांडामध्ये कशा प्रकारे म्हणजे ब्रह्मांडामध्ये अडकला जातो किंवा दुःखाच्या ज्या कड्या आहेत त्या कशा अनुभवतो याचं समूल उच्चाटन बुद्धांनी या ध्यान मार्गाच्या माध्यमातून अर्थात या बुद्धत्वाच्या प्रवासातून संपूर्ण मानवजातीला दिलेला आहे. आणि म्हणून त्यांना हा मिळालेला, त्यांनी हा मनातून शोधून काढलेला जो धम्म आहे तो त्यांनी संपूर्ण पंच भिक्खू वर्गांपासून जो चालू झालेला हा त्यांचा संघ आहे तो संपूर्ण विश्वामध्ये आज शांतीचं प्रतीक किंवा समाधानाचं प्रतीक म्हणून मानलं जाते किंवा जगातले जे इतर देश आहेत ते त्याचं प्रत्यक्ष अनुकरण करून आज जगाच्या कोणाकोणामध्ये आपलं जे राज्य आहे ते प्रस्थापित किंवा ते समर्पित करण्याचं काम करत असतात. आणि म्हणून ही जी बौद्ध राष्ट्र आहेत ती जगामध्ये फार मोठी सत्ता किंवा फार मोठी बलवान राष्ट्र म्हणून ओळखले गेलेले आहेत. आणि म्हणून बुद्धांच्या या मार्गामध्ये आलेल्या ज्या 8 गोष्टी आहेत त्या या जयमंगल अठ्ठगाथेमध्ये कथन केलेल्या आहेत. आणि तीच जयमंगल अठ्ठगाथा आजच्या या विशेष भागामध्ये आपण अनुभवणार आहोत किंवा तिचा थोडक्यामध्ये आपण अभ्यास करणार आहोत. या जयमंगल अठ्ठगाथेमध्ये त्यांच्या जीवनातील घडलेल्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. आणि म्हणून ही जी जयमंगल अठ्ठगाथा आहे ती बऱ्याच ठिकाणी विविध लग्नांच्या माध्यमातून किंवा विहारांच्या माध्यमातून किंवा डेली जिथे जिथे बुद्ध वंदना घेतली जाते त्या ठिकाणी आपणाला ऐकावयाला मिळते. आणि म्हणून या प्रस्तुत गाथेचा जो थोडक्यात अर्थ आहे किंवा तिच्यामध्ये लिहिलेल्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. या ठिकाणी म्हटलं आहे की मुनिंद्र म्हणजे अशा प्रकारचे मुनी, अशा प्रकारचे बुद्ध आहे की ज्यांनी विविध हत्यार धारण करून म्हणजे ते ध्यानाला बसले असताना किंवा त्या बुद्धत्वाच्या प्रवासामध्ये बसले असताना अशा प्रकारची एक मानसिक स्थिती किंवा अशा प्रकारची मानसिक स्थिती घेऊन एक जो हत्यार धारण करून किंवा अतिशय भयानक असं म्हटलेलं आहे किंवा अतिशय भयानक सेनेसह जो एक मार आला आणि त्या माराला त्यांनी आपल्या दानबलाने आहे ते पराभूत केलेलं आहे किंवा आपल्या दानबलाने त्याच्यावरती विजय मिळवलेला आहे. आणि या विजयाने तुमचं देखील कल्याण हो अशा प्रकारची मंगलकामना या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आणि म्हणून बुद्धांनी आपल्या दानाच्या बलाने त्यांच्याकडे असलेलं जे बुद्धत्व प्राप्तीनंतर त्यांना प्राप्त झालेलं जे दान, हे जे बल आहे, या बलाने त्या मार सेनेला किंवा त्या विचित्र अशा भयानक सैन्यासह आलेल्या त्या माराला त्यांनी पराभूत केलेला आहे. आणि म्हणून पहिल्या गाथेमध्ये याचं जे महत्त्व आहे ते या ठिकाणी संबोधित केलेलं आहे. त्यानंतर आपण बघितलं केवळ मारच नाही तर मारा व्यतिरिक्त घोर दुर्धर किंवा असं म्हणतात की निष्ठुर हृदयी असलेल्या व्यक्तींना देखील त्यांनी त्या ठिकाणी आपल्या शांती बलाने, म्हणजे त्यांच्याकडे असलेली जी शांती आहे या बलाच्या, या सामर्थ्याच्या माध्यमातून त्यांनी त्याला पराभव केलेला आहे. किंवा या मार्गात आलेली ही जी अशा प्रकारची जी अडचण होती, अशा प्रकारची जी मानसिकता होती, अशा प्रकारचे जे बल होतं ते त्यांनी शांती या बलाने नष्ट केलेलं आहे. आणि म्हणून हा जो बुद्धांचा जो हा विजय आहे किंवा बुद्धाने हा मिळवलेला विजय आहे, या विजयाने तुम्हा सर्वांचं कल्याण हो अशा प्रकारच्या दुसऱ्या मंगलगाथेमध्ये अशा प्रकारची भावना व्यक्त केलेली आहे. आणि त्यानंतरचा जो अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे तो म्हणजे अग्निचक्र किंवा एखाद्या विजेप्रमाणे, जसं आपण एखादा अग्नी बघतो कसा तापलेला असतो किंवा त्याच्यामध्ये जर का टाकलं तर त्याची जळून राख होते, किंवा एखादा अग्नी जर का आपण बघितलं किंवा एखादी वीज जर आपण बघितलं तर एका क्षणामध्ये जर संपूर्ण जे असलेलं जे गोष्टी आहेत त्या एका क्षणामध्ये ती जाळून टाकते किंवा राख करते. आणि अशाच प्रकारचा एक जो नालागिरी नावाचा जो हत्ती आहे तो संपूर्ण त्या परिसरामध्ये अशा प्रकारचा जो आहे तो उन्माद करत होता किंवा उदोन्मत होऊन अशा प्रकारे लोकांचं प्रचंड मोठं नुकसान करत होता. आणि जसं बुद्ध त्याच्या जवळ गेले, जसा तो त्या बुद्धांच्या दिशेने आला तसा तो हत्ती जो आहे तो बुद्धांना नतमस्तक झाला. आणि म्हणून त्या ठिकाणी म्हटलं आहे की बुद्धांनी आपल्या मैत्रीरूपी बलाने त्या हत्तीचा आहे तो पराजय केलेला आहे किंवा त्या हत्तीवरती विजय मिळवलेला आहे किंवा त्या हत्तीला आपल्या या बलाच्या माध्यमातून, या मैत्रीच्या माध्यमातून आपल्या आयुष्याचा अविभाज्य भाग बनवलेला आहे. आणि त्याच्यातील असलेले जे हे उन्मोद असे प्रकार जे होते, जे अतिशय भयानक होते किंवा अग्नीसारखे होते किंवा अग्निचक्रासारखे होते, ते त्यांनी त्याच्यामधून काढून टाकलेले आहेत. आणि त्या हत्तीवर देखील त्यांनी अशा प्रकारे विजय मिळवलेला आहे. आणि त्यानंतरच्या पुढच्या गाथेमध्ये असं म्हटलं आहे की ह्याच्यावरतीच बुद्ध थांबले नाही तर अजून अशा प्रकारच्या गोष्टी त्यांच्या या प्रवासामध्ये घडल्या. त्यामध्ये हातात एक योजनेभर चालत, योजनेभर म्हणजे अशा प्रकारचं एक किलोमीटर आहे किंवा अशा प्रकारचं एक अंतर आहे, ते अंतर चालत चालत एक जो साधू होता किंवा एक दरोडेखोर होता, त्याला अंगुलीमाल असं म्हटलं जायचं, तो प्रत्येक माणसाच्या हातातील जी बोट आहे ते कापून तो आपल्या गळ्यामध्ये घालत असायचा. अशा प्रकारचा एक दरोडेखोर त्या बुद्ध काळामध्ये किंवा त्या नगरीमध्ये अतिशय घोर किंवा निष्ठुर किंवा दरोडेखोर म्हणून प्रसिद्ध होता. तो बुद्ध त्या ठिकाणी जात असताना त्या नगरीतील बऱ्याच लोकांनी सांगितलं की बुद्ध तिकडे एक दरोडेखोर राहतो, तो अशा अशा प्रकारची हत्या करतो, तुम्ही त्या दिशेने जाऊ नका. त्या तरी पण बुद्धांनी न ऐकता देखील बुद्ध त्या दिशेने गेले आणि तो जो दरोडेखोर होता अंगुलीमाल नावाचा, तो बुद्धांच्या दिशेने धावत आला आणि त्यांनी असं म्हटलं की मला अजून एका बोटाची गरज आहे आणि ती व्यक्ती माझ्या समोर येते. पण जसा तो बुद्धांच्या जवळ आला तसं त्याच्या अंगातील, त्याच्या मनातील, त्याच्या शरीरातील जे वाईट विचार होते ते निघून गेले किंवा तशा प्रकारची त्याला जाणीव झाली आणि तो बुद्धांच्या नतमस्तक झाला आणि आपल्या आयुष्यातील जे दुर्गुण आहेत, आपल्या आयुष्यातील जे दरोडेखानाची जी भावना आहे ती बुद्धांच्या या रिद्धिबलाने नाहीशी झालेली आहे. आणि तो अतिशय महत्त्वाची अशी घटना त्या ठिकाणी घडली की तो दरोडेखोर जो आहे तो बुद्धांचा एक उपासक बनला आणि त्यानंतर उपासक बनून त्याने आपल्या आयुष्याचा उरलेला जो काही संपूर्ण जो वेळ होता तो बुद्धांचा हा जो धम्म आहे तो पोचवण्यासाठी प्रयत्न केलेले आले. आणि म्हणून या अंगुलीमालावरती मिळवलेला हा जो विजय आहे तो देखील या गाथेच्या माध्यमातून आपणापर्यंत पोचवलेला आहे. आणि म्हणून बुद्धाने हा त्याच्यावरती मिळवलेला विजय आहे किंवा त्याला त्याच्यातील वाईट प्रवृत्तींचा केलेला पराजय आहे किंवा त्याच्यातून घालवलेले हे जे दुर्गुण आहेत ते फार मोठा विजय आहे आणि त्या विजयाने तुमचं कल्याण हो अशा प्रकारची मनोभावना या गाथेमध्ये सांगितलेली आहे. त्यानंतर जर आपण बघितलं तर या गाथेमध्ये असं म्हटलं आहे की चिंचा नावाची एक जी महिला होती तिनं असं म्हटलं जातं की आपल्या पोटावरती एक कपड्यांचं गाठोडं बांधलं आणि तिनं बुद्धांवरती अशा प्रकारे आक्षेप घेतला की मला तुमच्याकडून अशा प्रकारची गर्भधारणा झालेला आहे किंवा तुम्ही माझे विशिष्ट असं पती बना किंवा अशा प्रकारे बुद्धांना गुरफटवण्यासाठी तिनं अशा प्रकारची एक चाल रचलेली होती. आणि जशी ती हसली तशी असं म्हटलं जातं की तिच्या पोटावरील ते जे गाठोडं होतं कपड्यांचं ते खाली पडलं आणि त्या ठिकाणी तिची फार मोठी पंचायत झाली किंवा तिने जो रचलेला खोटा डाव होता तो त्या ठिकाणी लोकांच्या समोर आला आणि अशा प्रकारे बुद्धांनी.